नमस्कार, मी प्रवीण दिपके. मी इयत्ता 8वी शिकतो. माझ्या शाळेचे नाव श्री चक्रधर स्वामी माध्यमिक विद्यालय टेंभुर्णी. मी इथे परमपूज्य साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त कथाकथन स्पर्धेत भाग घेत आहे. तरी माझी कथा ही पूर्ण ऐकावी ही नम्र विनंती. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे यासारख्या काव्यातून जगाला मानवधर्म शिकवणारे साने गुरुजी म्हणजेच पांडुरंग सदाशिव साने. श्यामची आई म्हणजे साने गुरुजींची आई, कळत न कळत संसार करणारी श्यामची आई, महान मंगल करुणा सिंधू आई. प्रत्येकाच्या मनात आईची एक स्वातंत्र्य प्रतिमा असते. आई म्हणजे निसर्गसृष्टीला पडलेले एक सुंदर स्वप्न होय व ते स्वप्न प्रत्येकजण आपापल्या भावी स्वातंत्र्य जगते. साहित्यसृष्टीला पडलेले एक सुंदर स्वप्न म्हणजेच श्यामची आई. श्यामची आईच्या संस्कार कथा वाचत, ऐकत व एकमेकांना सांगत अनेक अनेक मराठी पिढ्या लहानाच्या मोठ्या झाल्या. एक शतक उलटली तरीही आजही आपण तिच्याकडून बरेच काही शिकू शकतो. श्यामच्या आईकडून आपण निसर्गप्रेम शिकतो. ते आज आपण एक प्रसंग पाहूया. श्यामने देवपूजेसाठी शेजारील बागेतल्या कळ्या खुडून आणल्या. त्यावर पाणी शिंपले. श्यामच्या आईला ते समजले. आई म्हणाली, श्याम, शेजारील बागेतल्या कळ्या त्यांना न सांगता तोडू नये. सर्वात वाईट गोष्ट म्हणजे की मुगळी फुले तोडू नये, त्यांना झाडावरच नीट फुलू द्यावी.
गो.
आईचे बाळ दुधावर पोसते, कळ्या बाहेरच्या दुधावर पोसत नाहीत. झाडे म्हणजेच फुलांच्या माता. झाडे फुलांना जीवनच पाजवत असतात. झाडांच्या मांडीवरच कळ्या चांगल्या खेळतात. श्यामच्या आईकडून आपण पर्यावरणाची व निसर्गाची बहुमोलाची जाणीव, बहुमोलाची शिकवण प्राप्त करतो. निर्मळ मनाबाबत दिलेली शिकवण. निर्मळ मन या संस्कार कथेत समजते. श्यामची आंघोळ झाली. श्यामची आई त्याची अंग पदराने पुसू लागली. तेव्हा श्याम म्हणाला, आई, माझे तळवे ओले आहेत, ते पुस की, त्यांना माती लागेल. श्यामची आई त्याचे तळवे पुसते व म्हणते, अरे श्याम, जसा तळव्यांना माती लागू नये म्हणून इतका जपतो, तसे मनालाही माती लागू नये म्हणून जप. देवाला म्हण, मला शुद्ध बुद्धी दे. आपले मन कधी कुठे भटकते याचे काही नेम नाही. प्रत्येक आई आपल्या मुलावर सर्वात जास्त प्रेम करते. म्हणून प्रत्येक मुलाला वाटते की माझी आई जगात सर्वात बेस्ट आई आहे. हे जेपर्यंत वाटते तेपर्यंत मूल आणि आई या नात्यात एकही वादळ येणार नाही. ईश्वराला प्रत्येक ठिकाणी पोहोचता आले नाही म्हणून त्याने प्रत्येक घरी आई निर्माण केली. स्टॉप.
गो.
प्रत्यक्षात देव भेटला तरी स्वतःसाठी काही न मागणारी, आपल्या लेकरांसाठी मागणारी या जगात फक्त आई एकटीच असू शकते. ईश्वर आणि आत्मा याचा अपूर्व संगम म्हणजे आई होय. आमची, तुमची व श्यामची आई ही एकाच ईश्वराची अनमोल होय. जय हिंद, जय महाराष्ट्र.